आत्माचे किती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सपत्नीक सा शिर्डीतील साईबाबांचं दर्शन घेतलंय खर तर आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिर्डीमध्ये दोन दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आलंय या शिबिरासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार शिर्डीमध्ये दाखल झाले आहेत अशातच या शिबिरापूर्वी पवार दाम्पत्याने सकाळीच साईबाबांच्या चरणी चा नतमस्तक होत मनोभावे दर्शन घेत आशीर्वाद घेतला यावेळी राष्ट्रवादीचे इतर पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते दरम्यान या शिबिरात वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांना प्रभावी मांडणी करण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं असल्याची माहिती आहे पक्षाचे सर्वच प्रमुख नेते उपस्थित राहणार असून दोन दिवसीय नवसंकल्प शिबिरातून नवीन ऊर्जा नवीन प्रेरणा घेऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी फेब्रुवारी मध्ये पक्षाचे वेगवेगळे कार्यक्रम संघटनेला दिले जाणार आहेत